काय म्हणणार साहेब, काय म्हणणार साहेब, महायुती सरकारला तुमची प्रतिक्रिया काय?
नाही जायची आहे. महायुती सरकार एकदम चांगलं आहे. जनतेची मागच्या काळामध्ये चांगलं काम झालेलं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा मोठ्या मेजॉरिटीने या ठिकाणी आलेलं आहे. मंत्रिमंडळाचा पूर्ण आता या ठिकाणी तयार झालेला आहे. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे विकास जो आहे महाराष्ट्राचा, विदर्भाचा, हा मोठ्या प्रमाणामध्ये होईल.
काय म्हणणार साहेब, आपण चंद्रपूरचा नेतृत्व करता, चंद्रपूरमध्ये असे कोणते महत्वाचे प्रश्न आहेत जनतेचे, बेरोजगारांचे, शेतकऱ्यांचे जे मार्गी लागणार?
चंद्रपूरमध्ये मोठा प्रश्न सध्या बेरोजगारीचा आहे, प्रदूषणाचा आहे आणि त्या ठिकाणी एक शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून एक प्लान करण्याची आवश्यकता आहे. चंद्रपूरचं महत्व राज्यामध्ये वेगळं आहे, भौगोलिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्टिकोनातून, आणि म्हणून या जिल्ह्यासाठी एक वेगळा आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की माननीय फडणवीस साहेब हे चंद्रपूरचे आहे, त्याच्यामुळे या सरकारकडून चंद्रपूरकरांना मोठ्या अपेक्षा आहे. या ठिकाणी गडचिरोलीमध्ये चांगलं लोहखनिज मिळालेलं आहे, त्याच्यावर आधारित उद्योग हे चंद्रपूरला आले पाहिजे. आणि एवढा मोठा वीज उत्पादक जिल्हा आहे तर त्या ठिकाणी सुद्धा विजेचं कन्सेशन हे जनतेला मिळालं पाहिजे, या सगळ्या मागण्या आहेत.
साहेब, आपण सुद्धा विदर्भाच्या मातीची आहे आणि विदर्भाचा अनुशेष अद्याप भरून काढला नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव मिळत नाही. साहेब,
हे या गोष्टी तुम्ही जो बोलता ते खरं आहे की कापूस हा आंतरराष्ट्रीय बाजारात आणि आपल्याकडे त्याच्या उत्पादनावर त्याचं किंमत ठरत असते. हे जरी खरं असलं तरी शेतकऱ्यांना कापसाला, सोयाबीनला, धानाला जो आपला भागामधलं जे पीक आहे त्याला एक भाव मिळाला पाहिजे, या मागणीचं निश्चितपणे आम्हालाही यावेळेस मागणी करता आली असती, परंतु अधिवेशन आता यावेळेस एकाच आठवड्याचं असल्यामुळे याच्यावर काही चर्चा घडून येत नाही. निश्चितपणे या दृष्टिकोनातून सरकारपर्यंत आम्ही पाठपुरावा करू.
आपल्यासोबत होते किशोर जोरगेवार आणि चंद्रपूर मतदारसंघाचे आमदार आहेत आणि चंद्रपूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास घडवून आणणार, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागणार, या महायुतीच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार, या प्रकारच्या प्रतिक्रिया आमदार किशोर जोरगेवार यांनी व्यक्त केल्या आहे. मी कॅमेरा पर्सन जंजाळ सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधानसभा नागपूर.